महाराष्ट्रात गोहत्या बंदी कायदा असतानाही काही विकृत प्रवृत्ती फायद्यासाठी व धर्मश्रद्धेवर आघात करण्यासाठी गोवंशाची हत्या करत असल्याचा संताप साधू संतांनी व्यक्त केलाय. गोमाता ही फक्त जनावर नाही तर हिंदू समाजाची आई आहे. तिच्या रक्षणासाठी आम्ही प्राण पणाला लावू, पण गोहत्या कधीही सहन केली जाणार नाही, असे प्रतिपादन महंत रामगिरीजी महाराज यांनी केले. मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत महंत रामगिरीजी महाराज व स्वामी काडसिद्धेश्वर महाराज यांनी शासनाने तात्काळ कठोर पावले उचलून गोहत्या थांबवाव्यात अशी मागणी केली. काही कथित शेतकरी नेते राजकीय फायद्यासाठी गोरक्षकांना बदनाम करत आहेत आणि कसाई समाजाला प्रोत्साहन देत आहेत. मात्र गोवंश हत्येविरोधात लढणाऱ्या प्रत्येक गोरक्षकाच्या मागे आम्ही सर्व साधू संत ठामपणे उभे आहोत, असे महंत रामगिरीजी महाराज म्हणाले. यावेळी स्वामी काडसिद्धेश्वर महाराज म्हणाले की गोवंश हत्येमुळे केवळ धार्मिक भावना दुखावत नाहीत तर शेती, अर्थव्यवस्था आणि आरोग्यावरही दुष्परिणाम होत आहेत. गायीचे दूध, शेण आणि मूत्र हे वैज्ञानिक दृष्ट्याही उपयुक्त असल्याचे सिद्ध झाले आहे. त्यामुळे गोमातेचे रक्षण हे समाजासाठी आणि राष्ट्रासाठी अत्यावश्यक आहे. गोरक्षणाला अपमानित करून शेतकऱ्यांच्या प्रश्नांचे राजकारण करणाऱ्यांवरही साधू संतांनी टीका केली. गायीचे रक्षण हेच खरे राष्ट्ररक्षण आहे. गोमाता हा भारतीय संस्कृतीचा आत्मा आहे. तिचे रक्षण झाले तरच समाज, शेतकरी व राष्ट्र यांचे रक्षण होईल, अशा शब्दात साधू संतांनी सरकारकडे कठोर कारवाईची मागणी केली.
मागणी तर आपली एक आहे की ही सनातन संस्कृती असणारा हा देश आहे, बहुतांश हिंदू असणारा हा देश आहे आणि गोमाता हे केवळ हिंदूंपुरतीच मर्यादित नाही आहेत, तर गोमाता संपूर्ण विश्वाला उज्ज्वल करणारी आहेत. या गोमातेच्या गोमूत्रापासून, शेणापासून, गोमयापासून किंवा पंचगव्यापासून अनेक प्रकारचे औषधं सुद्धा निर्माण होतात. आणि म्हणून मला असं वाटतं याच्यावर आणखी संशोधन होऊन शेतकऱ्यांना खूप चांगल्या प्रकारचा लाभ होऊ शकतो. पण आहे ही गोमाता जी शिल्लक राहिलेली आहेत, ही आपण वाचवली पाहिजे. आणि म्हणून त्याकरता जे गोहत्या करणारे लोक आहेत, गोहत्याबंदी कायदा महाराष्ट्रामध्ये आहेत, म्हणजे कायद्याचं उल्लंघन करतात अशा लोकांना शिक्षा झाली पाहिजे आणि अशा प्रकारची शिक्षा झाली पाहिजे की परत त्यांची असं कृत्य करण्याची हिंमत होऊ नये. आणि गोरक्षण करणारे जे गोरक्षक आहेत त्यांना अभयदान मिळावं. तर मी या गोरक्षकांना सांगेल, आम्ही तुमच्या बरोबर आहोत आणि ज्या ज्या वेळेला काही प्रसंग येईल तुमच्यावर निश्चित आम्हाला कळवा, आपल्याला साथ मिळेल. लाखो समाज तुमच्या बरोबर आहेत.
सदाभाऊ खोत जे आहेत ते सरकारमध्ये सुद्धा आहेत आणि त्यांनी गोरक्षकांवर अनेक आरोप प्रत्यारोप केलेले आहेत. कसं बघतो?
ते जरा डाव्या बाजूने उजव्या बाजूत आलेले आहेत, ते सुधारतील आज न उद्या. त्यांना जरासं समजावून सांगतो आम्ही.
तक्रार तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे करणार का?
नाही नाही नाही, सदाभाऊलाच सांगतो मी, सदाभाऊ ऐकतील.
बाबा, अगदी शेवटचा प्रश्न आहे की मोठा तुम्ही खुलासा केलेला आहे, 7,000 गायींची कत्तल होते, कसं बघता त्याकडे?
मागाशी सांगितलं ना की आता थांबवावंच लागेल सगळ्यांना मिळून. आणि गोरक्षक जर एवढे चांगले काम करत असतील तर त्यांना सगळ्यांनी समाजाच्या सगळ्या स्तरातनं गोरक्षकांना पाठिंबा द्यावा लागेल.